मुलांची मारामारी ही काही नवीन गोष्ट नाही, पण गेल्या काही वर्षामध्ये मुलींची आणि महिलांच्या हाणामारीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. सोशल मीडियावर कधी काय ट्रेंड होऊ लागेल याचा काही नेम नाही. आता हेच पहा, सोशल मीडियावर दोन आजीबाईंची भांडणं व्हायरल होत आहेत. दोघीही एक ऐकायचं नाव घेत नसून एकमेकांवर तुटून पडल्यात. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही डोक्याला हात लावाल. भांडणाचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. असे व्हिडिओ सोशल मीडियावर लोकांना प्रचंड आवडतात. सध्या सोशल मीडियावर दोन आजीबाईंच्या हाणामारीचा एक व्हिडिओ चर्चेचा विषय बनलाय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मारामारीचे असंख्य व्हिडिओ वा-, आजवर व्हायरल होत आहेत. दरम्यान सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात दोन आजी भर रस्त्यात मारामारी करतात. दोघींमध्ये अचानक वाद पेटला आणि एकमेकांना मारू लागल्यात. नेमक्या कशावर भांडण करतात हे समजलं नाही. एका आजीने हातात असलेल्या टपने जोरात दुसऱ्या आजीला मारलं, तर दुसऱ्या आजीने खराट्याच्या झाडूने मारहाण केली. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना हसू आवरेना झालंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होतोय. सहज चालता बोलता हा वाद झाला आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा हसू येईल. व्हिडिओ क्लिप संपली, पण या दोन्ही महिला भांडण करायचं काही थांबवत नाहीत. या दोघींमधलं कोणीही आपली जागा सोडली नाही. शेअर केल्यापासून या क्लिपला एक लाखाहून अधिक व्ह्यूज आणि नव्याण्णव हजार दोनशे शहाण्णव लाईक्स मिळालेत. या क्लिपवर अनेकांनी प्रतिक्रियाही दिल्या. एकानं कमेंट केली, बायका कोणत्याही वयात भांडू शकतात. त्याचवेळी दुसरा म्हणतो, वह स्त्री है, वो कुछ भी कर सकती है.